या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, काय नेमकं घडलंय?
बलूच इथे जे आहे तिथे बघितलं जात आहे की ही खूप मोठी ट्रेनची घटना अशी जी आहे ती झाली आहे. बलूच विद्रोही समूह जे आहे, बलूच लिबरेशन आर्मी जे आहे त्यांनी पाकिस्तानच्या दक्षिण पश्चिमी प्रांत जो आहे तिथे ट्रेनवर कब्जा केला आहे, ज्यात शंभर पेक्षा जास्त असे यात्री आहेत आणि त्यांना जे आहे अपहरण करून घेतलं असं समजून येत आहे.
हम्म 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 हम्म
त्यात सहा पाकिस्तानी ज्या कर्मी आहेत, सैन्यकर्मी आहेत, ते मारले गेलेत असं समजून येत आहे. एक पूर्ण तणावपूर्ण सध्याचं तिकडचं वातावरण आहे आणि बघितलं तर सध्या जे आहे तिथे कोणत्या प्रकाराने आता सरकार याच्यावरती कॉल घेते ते एक बघितलं जाईल. पण असा एक वेगळा आणि असा प्रकरण समोर आलाय जिथे बलूच विद्रोही जे आहेत त्यांनी ट्रेनला जे आहे पूर्ण कब्जा करून तिकडचे जे यात्री आहेत त्यांना किडनॅप सारखी एक भूमिका बजावली असं समजून येतं.
हम्म हम्म निश्चित किती प्रवाशांना त्यांनी यावेळी ओलीस ठेवलेलं आहे, त्या संदर्भात काही अपडेट आहेत का? काय त्या बलोचींची मागणी आहे, त्या संदर्भात काही अपडेट आहेत का उर्वशी?
जे बी एल ए लोक आहेत, जे बलूच लिबरेशन आर्मीचे जे प्रवक्ता आहेत, त्यांनी हे सांगितलं आहे की शंभर पेक्षा जास्त लोक आहेत त्यांना त्यांनी बंधक असं म्हणून बनवलं आहे आणि त्यांनी त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते अजूनपर्यंत त्यांनी सांगितलं नाहीये.
हां हम्म
पण एक special tech technical operation squad जो आहे तो सध्या तिथे पोहोचणार आहे असं समजून येत आहे. शंभर पेक्षा यात्री आहेत, त्यांना त्यांनी तिथे बंधन बनवून ठेवलंय, बंधक बनवून ठेवलंय असं समजतंय.
निश्चितच काय त्यांच्या मागण्या, त्या संदर्भातली काही अपडेट मिळाली आहे का? काय नेमकं त्यांना हवंय सरकारकडून काय?
तिकडच्या प्रवक्त्याने हे सांगितलं आहे की ऑपरेशन बी एल ए चा हा एक ऑपरेशन फिदाई युनिट आहे, तिथे त्याला घेऊन हे पूर्ण एक ऑपरेशन चालू आहे आणि हे मजीद ब्रिगेड द्वारा केलं जात आहे असं त्यांचं सांगणं आहे.
हम्म हम्म हम्म
बरोबरच त्यांनी हेही सांगितलं आहे की जे एक विशेष वेल एस टी ओ एस म्हणजेच जे एक स्पेशल स्क्वॉड आहे आणि फतेह स्क्वॉड आहे, या सगळ्यांनी मिळून जे आहेत याला समर्थन दिलं आहे आणि त्यांनी नंतर हा कृत्य केला आहे. शंभर पेक्षा जास्त यात्री आहेत, आता त्यांचं त्यांना सेफली कसं वाचवता येईल त्याच्यावरती.
बरं उर्वशी उर्वशी हेमंत महाजन ब्रिगेडियर आपल्या बरोबर जोडले गेलेत. हेमंत सर, ही ट्रेन खरं तर त्यांनी हायजॅक केलेली आहे आणि यावेळी अनेक प्रवाशांना त्यांनी ओलीस धरलेलं आहे.
असं आहे, असं पहिल्या वेळा घडलेलं आहे की ज्यावेळेस बलुचिस्तान लिबरेशन आर्मी किंवा त्यांचे जे वेगवेगळे गट जे बलुचिस्तानला पाकिस्तानपासून वेगळे करण्याचा प्रयत्न करताहेत त्यांनी कुठली ट्रेन हायजॅक केली आणि तिथे अनेकांना पोलीस धरलेलं आहे.
हम्म.
तर आपण जर मागचा इतिहास बघितला तर असं दिसतं की बलुचिस्तानचे जे वेगवेगळे गट आहेत हे तिथे असलेला चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर यावरती हल्ले करत असतात, चीनी लोकांवरती हल्ले करतात, तिथल्या गॅस पाईपलाईनवरती हल्ले करतात, तिथल्या माणसांवरती हल्ले करतात, अनेक पाकिस्तानी सैन्यावरती, पाकिस्तानी अर्धसैनिक दलांवरती हल्ले करतात.
हम्म. हम्म.
परंतु ट्रेन हायजॅक करून इतक्या लोकांना ओलीस धरणं हे पहिल्या वेळा घडलेलं आहे. तर त्याच्यामुळे अर्थात ही एक अतिशय मोठी घटना आहे आणि अर्थातच पाकिस्तानला आणि पाकिस्तानी सैन्याला जे लोक ओलीस धरलेले आहेत त्यांना सोडण्याकरता प्रयत्न हा करावाच लागेल.
हम्म.
परंतु यामध्ये पुष्कळच रक्तपात होण्याची शक्यता आहे, कारण बलुचिस्तान हा एक पाकिस्तानमधला नंबर दोनचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा असा एक प्रांत आहे आणि तिथे ते डेव्हलपमेंट चाललेली आहे, ज्याला आपण सीपी सीपेक कॉरिडॉर म्हणतो किंवा चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर म्हणतो, जो ग्वादार बंदरापासून सुरू होऊन बलुचिस्तानमधून जाऊन हा चीनमध्ये शिनजियांग प्रांतामध्ये पोहोचतो.
हम्म. हम्म.
तर हा रस्ताच या लोकांना नको आहे आणि चीनची कुठलीही गुंतवणूक बलुचीच्या बलुची जे वेगवेगळे गट आहेत त्यांना नको आहेत, म्हणून ते वेगवेगळ्या प्रकारे हल्ले करून आपला जो राग आहे तो व्यक्त करतायत.
हा. अगदी. हा.
आणि म्हणजे ही परिस्थिती इतकी गंभीर आहे की या रस्त्याचं म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरचं रक्षण करण्याकरता तिथे पाकिस्ताननी जवळजवळ दोन डिव्हिजन म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार सैन्य तिथे म्हणजे तैनात केलेलं आहे. आणि याशिवाय अनेक चीनी प्रायव्हेट सिक्युरिटी कंपनी सुद्धा त्या भागात आपल्या नागरिकांचं आणि आपले जे वेगवेगळे डेव्हलपमेंटल प्रोजेक्ट असतात त्याचं रक्षण करण्यामध्ये गुंतलेलं आहे.
हम्म.
परंतु हा जो प्रसंग आता घडला याच्यावरनं क्लिअर आहे की बलुचिस्तान लिबरेशन आर्मीची ताकद ही वाढत आहे आणि काळात हिंसाचार वाढेलच आणि चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरला जो धोका त्यांच्यापासून होता तो वाढणारच आहे आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा हिंसाचार वाढत आहे, ज्यामुळे पाकिस्तानची सुरक्षा आणि अतिशय धोक्यामध्ये आलेली आहे.
हा. निश्चित. खूप खूप धन्यवाद हेमंत महाजन, निवृत्त ब्रिगेडियर आपल्या बरोबर जोडले गेलेले होते. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, बलोच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानमध्ये ही ट्रेन जी आहे ती हायजॅक केली आहे आणि सहा पाकिस्तानी जवानांना ठार मारलेलं आहे. उर्वशी आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत होत्या. उर्वशी धन्यवाद. मात्र आम्ही ताजे अपडेट तुमच्याकडून वारंवार घेणार आहोत.